नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. रितेश सिंगारे यांचा विशेष रिपोर्ट. वर्धा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नवनिर्वाचित खासदार विजयी उमेदवार श्री अमर शरद काळे यांची मोठ्या थाटामाटामध्ये कारंजा घाडगे येथे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी स्वागत केले.
नमस्कार सर, आपलं India News21मध्ये खूप खूप स्वागत आहे. या विजय रॅली उत्सवाबद्दल आपण काय सांगू शकाल?
आजचा जो विजय या ठिकाणी मला जो मिळालेला आहे, त्या विजयाचं पूर्ण श्रेय महाविकास आघाडीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जातं. प्रत्येक पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी माझ्या विजयाकरता दिवस रात्र एक केले, रक्ताचं पाणी केलं आणि त्या सर्व लोकांच्या मेहनतीमुळं आज हा एवढा मोठा विजय या ठिकाणी मला मिळाला आहे. मी सर्व कार्यकर्त्यांचं आणि सर्व मतदारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. लोकांचा अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि आज जे यश मिळालं आहे त्याच्यामध्ये त्या यात्रेचा सुद्धा तितकाच मोठा
काढण्यात आली. कार्यकर्त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात जल्लोष केला असून त्यांची ठिकठिकाणी पुष्पगुच्छ देऊन व गुलाल उधळून स्वागत करण्यात आले. धन्यवाद.